नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत ज्या क्रिकेटने, फुटबॉलरने, परत बॅडमिंटनने या जगावर राज्य केलेलं आहे. हा ज हा खेळ प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये पोहोचलेला आहे. पण असा एक खेळ आहे की जो महाराष्ट्रातील मातीतला आणि तो खेळ जगावर राज्य करतोय, जगावर वर्ल्ड कप, चॅम्पियनशिप असे मोठमोठे पुरस्कार घोषवतोय. पण त्या खेळाला भारतामध्ये अजिबात ओळखलं जात नाही. महाराष्ट्र सोडून बाकी कुठेही ओळखलं जात नाही, त्याला स्थान नाही, काहीच नाही. तर त्या खेळाबद्दल मी तुम्हाला आज पूर्ण संपूर्ण माहिती सांगणार आहे. तो खेळ म्हणजे कबड्डी. तर चला व्हिडिओला सुरू करूया आणि त्यांची माहिती जाणून घेऊयात, किती वर्ल्ड कप आणि किती चॅम्पियनशिप कबड्डी खेळाने जिंकलेले आहेत ते. चला. नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही भारतातले कबड्डीवरचे रेकॉर्ड ऐकले की तुम्ही क्रिकेट बघणं सोडून द्याल. आता तुम्ही म्हणाल हा असं काय म्हणतो, तर चला आपण व्हिडिओला सुरू करूया आणि तुम्हाला दाखवतो मी आपल्या भारताचे रेकॉर्ड आणि कबड्डीचे रेकॉर्ड आणि क्रिकेटचे रेकॉर्ड कसे आहेत ते. जर तुम्ही कबड्डीवर प्रेम करत असाल तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि नक्की शेवटपर्यंत बघा. क्रिकेटमध्ये विराट कोहली, फुटबॉलमध्ये सुनील छेत्री भारतामधले, बॅडमिंटनमध्ये सायना नेहवाल आणि भालाफेकमध्ये नीरज चोपडा हे सगळे तुम्हाला माहिती आहेत. पण कबड्डीबद्दल काय कबड्डीबद्दल काय तुम्हाला माहिती आहे? जो भारतातला मूळ महाराष्ट्रातला खेळ आहे त्याबद्दल तुम्हाला काय माहिती? काहीच नाही. तर मी आज त्याबद्दल तुम्हाला सांगणार आहे. पण आज कित्येक जणांना त्या कबड्डीचे हिरो माहिती आहेत, जो आपल्या महाराष्ट्रातील मातीतला खेळ आहे. अख्ख्या भारताने कबड्डीकडे दुर्लक्ष केलेलं आहे, पण कबड्डीने भारताला खूप काही दिलेलं आहे. म्हणजे बघा ना, भारताने कबड्डीमध्ये तीन वर्ल्ड कप, सहा सर्कल वर्ल्ड कप, आठ एशियन्स गेम्स, सहा एशियन चॅम्पियनशिप, दोन एशियन बीच गेम, एक सर्कल आशिया कप, दहा साऊथ एशियन गेम्स चॅम्पियन, एक वर्ल्ड चॅम्पियनशिप, इतकं सगळं कबड्डी खेळाने जिंकलेलं आहे. म्हणजे कबड्डीने इतकं काही मिळवलेलं आहे, इतकं काही कमवलेलं आहे, जे भारतातील कोणत्याच खेळाला आत्तापर्यंत जमलेलं नाही, ते कबड्डीने करून दाखवलेलं आहे जगभरामध्ये. बरं, हा कबड्डी खेळ आपल्या मातीतला खेळ आहे बरं. हा आपल्या मातीतला मेड इन इंडिया खेळ आहे, म्हणजे जो भारताने स्वतः तयार केलेला खेळ आहे. या खेळानं अख्ख्या जगाला दाखवून दिलं आहे की भारत हा बॅट आणि बॉल पुरता फक्त मर्यादित नाही आहे, तर तो काहीही करू शकतो एकदा ठरवलं तर. त्याच देशामध्ये एक कबड्डी नावाचा देखील खेळ आहे, हे जगाने बघितलेलं आहे आणि भारत देशाला अभिमान मिळवून दिला आहे या कबड्डी खेळाने. भारत देश हा कबड्डीमध्ये फक्त जिंकत नाही हो, भारत देश हा जागतिक कबड्डीवर राज्य देखील करतो. म्हणून आता वेळ आली आहे क्रिकेटसाठी वाजवलेली टाळी कबड्डीसाठी वाजवायची.
आपल्या कबड्डीला, आपल्या मातीतल्या खेळाला मोठं करायचे. म्हणजे प्रत्येक भारतीय अभिमानाने सांगेन की कबड्डी हा आमचा खेळ आहे, आमच्या मातीतला खेळ आहे, आमच्या महाराष्ट्रातील मातीतला खेळ आहे. जर तुम्हाला असं व्हावं वाटत असेल पूर्ण भारत देशामध्ये कबड्डी नावाबद्दल प्रसिद्धी मिळावी आणि प्र कबड्डी हा खेळ भारत देशामध्ये प्रसिद्ध व्हावा, तर हा व्हिडिओ जास्तीत जास्तपर्यंत शेअर करा. कबड्डी हा खेळ जागतिक स्तरापर्यंत पोहोचला आहे. वर्ल्ड चॅम्पियनशिप, वर्ल्ड कप असे मोठमोठे उच्चस्थाने कबड्डीने मिळवले आहेत. जर तुम्हाला वाटत असेल भारत देशामधील देखील कबड्डी नावाची वारे पसरावे, जशी क्रिकेटची पसरली तशी फुटबॉलची पसरली, जशी बॅडमिंटनची पसरली तशी कबड्डी कबड्डी या खेळाचे देखील वारे पसरावे. त्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवा, एवढंच मी सांगू इच्छितो. तर मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली कबड्डी खेळाची ही महत्त्वपूर्ण माहिती? खूप म्हणजे खूप सोप्या आणि साध्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं आहे. जर आवडले असेल लाईक करा, शेअर करा. शेअर ही जास्तीत जास्त करा, कारण लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे, आपल्या भारतातील लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे, कारण तो जगापर्यंत पोहोचलेला आहे. कबड्डी हा खेळ भारतातील लोकांपर्यंत हा खेळ तुम्ही पोहोचवाल एवढंच मी आशा करतो आणि तुमच्या कबड्डी खेळणाऱ्या मित्रापर्यंत तरी नक्कीच पोहोचवा एवढीही मी आशा करतो. तर चला भेटू अशाच नवीन नवीन माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. चला बाय. जय भारत, जय महाराष्ट्र, जय हिंद.